Hi guys, welcome back to my channel Smit King Entertainment. Bhagya dile tu malaच्या येणाऱ्या भागात आपण पाहणार आहोत मोहित्यांच्या घरामध्ये सेलिब्रेशन चालू असतं, कारण राजवर्धनने त्याचं टार्गेट कंप्लीट केलेलं असतं आणि तो बिझनेस चांगल्या प्रकारे आता सांभाळू लागला असतो. त्यावेळेस राजवर्धन रत्नमाला मोहितेजवळ येतो आणि म्हणतो की आई, हे बघ प्रॉपर्टीचे पेपर्स, हे एकदा तू बघून घे, ह्याच्यामध्ये मी काहीतरी चेंजेस केलेले आहेत. त्याच्यावर रत्नमाला मोहिते एवढी खुश असते की ती म्हणते की आणि राज, मला बघण्याची गरज नाही आहे. त्यावेळेस राजवर्धन म्हणतो की आई, बघितलंस तर बरं पडेल. त्यावेळेस राजवर्धन म्हणतो की ह्याच्यामध्ये मी थोडेसे चेंजेस केलेले आहेत, ह्यामध्ये माझा बिझनेस, माझा सगळा बिझनेस, हे आपला बंगला, हे राहतं घर, माझ्या सगळ्या गाड्या, माझी जेवढी सगळी प्रॉपर्टी आहे, सर्वच्या सर्व प्रॉपर्टी, जे काही माझं आहे, जी संपत्ती आहे, ते सगळी संपत्ती मी अनिरुद्ध मोहिते म्हणजे बाबांच्या नावाने केलेली आहे. हे ऐकल्यावर मात्र अनिरुद्ध खुश होतो, पण रत्नमाला मोहितेंना एक धक्का बसतो की राजवर्धनने असं का केलं, आणि तिथे असलेल्या सगळ्यांनाही एक धक्का लागतो की बाबा असं अचानक काय झालं की आणि राजने सगळी प्रॉपर्टी अनिरुद्धच्या नावे केली. कावेरीला जेव्हा हे कळतं तेव्हा कावेरीलाही एक धक्का बसतो की आईची प्रॉपर्टी अनिरुद्ध बाबांच्या नावे कशी केली. सो गाईज, बघूया येणाऱ्या भागामध्ये राजचा हा जो डिसिजन आहे तो रत्नमाला मोहितेंना मान्य करतील का. सो गाईज, असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा.